गुरुजी, जरासं एक मिनिट.
जरा मागे सरका, मागे सरका की जरा.
5 मिनिट रुको.
दर्शन दर्शन झालं,
5 मिनिट साईड, एक 5 मिनिट साईड.
दर्शन झालं की जाऊ दे, दर्शन झालं की जाऊ दे.
मॅडम, जरा इकडे ना.
मी पण प्रेसवालीच आहे.
थोडेसे मागे सारखं ना तुम्ही अख्खी जागा अडवून.
मग तुम्ही घ्या ना जागा तुम्हाला पाहिजे तशी.
हो, एक मिनिट थांबा, आत थांबा.
नाही.
हे सुद्धा लेबल पडला खाली. हे बूम खालती घ्या, बूम खालती घ्या.
किंवा कुठल्याही मोहिमेला जायचं त्यावेळी अंबाबाईचं
ह्याला दे. इथे लोकमतला लावतो, लोकमतला लावा.
शिवाजी महाराज सुद्धा
रे मह्या.
ज्यावेळी सिद्धी जौहरचा वेढा होता पन्हाळ्याला आणि शिवाजी महाराज संकटात होते आणि तिथून सुटका करून विशाळगडला पोहोचले आणि म्हणूनच पावनखिंड संग्राम दिन हा 13 जुलै हा साजरा केला.
निलेश, हे झूम कर की फ्रेम. ही वरची, ही वरची.
झूम कर.
पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड आहे.
हे अमृता, जरा मागे सरक ना अमृता.
ही पण कर खालची.
विशाळगडावर ज्या किल्ल्याने शिवाजी महाराजांना संरक्षण केलं, ज्या विशाळगडाने स्वराज्याचं संरक्षण केलं, ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, करवीरच्या संस्थापक तारा राणीची राजधानी होती, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे
हा, बस.
म्हणजे फ्रेम पुढे घे जरा, पुढे घे, काय अडचण नाही.
हे कोणी खपवून घेऊ शकत नाही. आणि हे औचित्य साधून आम्ही सर्व शिवभक्त
अरे जरा पुढे घे. जरा वाईट सोडता येते का बघ जरा. हे फ्रेम व्यवस्थित दिसते, वाईट सोड ना.
किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जातो.
एवढं कसं ते लावून घ्यायचं रे आधी आता.
वरिष्ठ पातळीवरून काल
त्या ठिकाणी बरेचसे पोलिसांची फौज देखील ठिकठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. कसं हे राहणार?
बंदी आदेश सुद्धा लागू करण्यात प्रशासनाच्या भूमिकेत
रोखण्याचा जर प्रयत्न त्या ठिकाणी झाला
काय रे?
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना जे काय करायचं. मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाही. आणि ह्या दृष्टिकोनातून पूर्वी सुद्धा गेलो आणि आजही निघालोय, एवढाच फरक आहे.
अमरदा, हात खाली घ्या.
काल तुम्ही म्हणाला होतात सायंकाळी की अजूनही वेळ गेलेला नाही, वरिष्ठ पातळीवरून माझ्याशी संपर्क केला जावा.
माझा लेपल माईक घ्या, लेपल माईक.
असं काय संपर्क झालेला आहे कुणाचा किंवा काय काय?
माझ्याकडे कोणी संपर्क साधला नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न इतकाच आहे की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे विशाळगडचं. ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आमची जाण्याची
फक्त
तर एवढ्या मोठ्या
कायदा
अभिवादन
प्रमाणात शिवभक्त आक्रमक आहेत.
सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण, कायदा सुव्यवस्थेचा कारण गुन्हा दाखल होऊ शकतो.
गुन्हा नोंद झाला तर मला अभिमान आहे, मला अभिमान आहे गुन्हा जर माझ्यावर नोंद झाला तर, पहिला गुन्हा जीवनात. पण जबाबदारी ही प्रशासनाची.
फक्त अभिवादन असेल की अतिक्रमण मुक्तीची सुरुवात होईल?
हजारो शिवभक्त आहेत आज, हजारो शिवभक्त आहेत, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल? कारण आक्रमक शिवभक्त.
शिवाय सगळे शिवभक्त विशाळगडवर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन अभिवादन
माया लेपल माईक
फक्त
करण्यासाठी गेलो.
घ्या.
वंदन असेल की अतिक्रमण मुक्तीची सुरुवात होईल विशाळगडावर?
हो बाबा, तेच तेच प्रश्न तुम्ही करताय.
Lapel mic, lapel mic, lapel.